फाईव्ह चॅनलमध्ये आपले स्वागत. बी एस पीचे उमेदवार फुलंब्री मतदारसंघाचे अमोल पवार यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच मुकुंदवाडी येथे करण्यात आले. यावेळी शेकडो कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते.
बहुजन समाज पार्टीचा, बहुजन समाज पार्टीचा.
झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला आणि आम्हाला काम करायचं. म्हणून आता रात्रीची वेळ पाहायची नाही, दिवसाची वेळ पाहायची नाही, मेकअप पाहायचं नाही, पावडर लाली पाहायची नाही, तुम्ही आंघोळ पाहू नका, जेवण पाहू नका, तुम्ही आणि फक्त आणि फक्त समाजापर्यंत कसं पोहोचता येईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा हत्ती गाव खेड्यापाड्यापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत कसा पोहोचन आणि बाबासाहेबांचा हत्ती कसा निवडून येईल, अमोल पवार कसा निवडून येईल. बाबासाहेबाला मतदान, हत्तीला मतदान, स्वाभिमानाला मतदान, समतेला मतदान, मानवतेला मतदान या करण्यासाठी तुम्ही मतदान करा आणि आपल्या वस्तीमध्ये जाऊन सांगा, अशी तुम्हाला विनंती करतो. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत.
अभिवादन करतो. बहुजन सभा या आपल्या संजय नगरमध्ये कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित असलेले बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्राचे महासचिव तसेच मराठवाडा प्रभारी आदरणीय मुकुंददादा सोनवणे, बहुजन समाज पार्टीचे तरुण तडफदार जिल्हा अध्यक्ष सचिनभाऊ बनसोडे, आजचे उमेदवार बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार अमोलभाऊ पवार आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या फुलंब्री विधानसभेमध्ये बहुजन समाज पार्टीसाठी अनेक उमेदवाराची चुरस लागलेली होती, परंतु बहुजन समाज पार्टी ही तळागाळातल्या लोकांची पार्टी आहे, सामाजिक परिवर्तनाची पार्टी आहे आणि म्हणून एका सर्वसामान्य कुटुंबामधला अमोल पवार की जो तरुण आहे आणि समाजाचं नेतृत्व करू शकतो, अशा अमोलला कमी वयामध्ये आदरणीय बहन मायावतीजींनी आशीर्वाद दिलेले आहेत. आणि या भारतामध्ये, फक्त भारतामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये बहुजन समाज पार्टी एकमेव असा पक्ष आहे की जो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर पक्ष आहे. या भारतामध्ये राष्ट्रीय पक्ष एक दुसरा कोणताही नाही. बहुजन समाज पार्टी जर सोडला तर या बहुजनासाठी, तळागाळातल्या लोकांसाठी फक्त एकच पक्ष आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारा पक्ष आहे आणि तो म्हणजे बहुजन समाज पार्टी. मित्र हो, पावसामध्ये जसे छोटे छोटे बेडूक डुरुक डुरुक करतात, पावसामध्ये जसे बेडूक डुरुक डुरुक करतात किंवा ज्वारी ज्वारी आल्यानंतर ज्वारीच्या कणसावर जसे पाखरं येतात, हंगामामध्ये जसे पाखरं येतात तसे आता पाखरं यायला सुरू झाली आणि छोटे छोटे बेडूक डुरुक डुरुक करायला लागली. उन्हाळा लागला, पाणी आटलं की हे बेडकं कुठं जातात पता लागत नाही. परंतु बहुजन समाज पार्टी हे बेडूक नाही. बहुजन समाज पार्टी हे या समाजाचं नेतृत्व करणारा राष्ट्रीय पक्ष आहे. आणि आता तुम्हाला बेडकं दिसतील छोटे छोटे, दादा येईल, भाऊ येईल, कोणीतरी काकूला बोलेल, आजीला बोलेल, परंतु तो त्या लेकरांचं भवितव्य पाहणार नाही. या लेकरांच्या भवितव्य पाहण्यासाठी, या लेकरांना शिक्षण देण्यासाठी, तुम्हा आम्हाला रोजगार मिळण्यासाठी, महिलांची सुरक्षा करण्यासाठी, या देशात अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी जर आपल्याला कोणाला निवडून आणायचं असेल तर अमोल पवारला निवडून आणायचं. आदरणीय बहेन मायावतीचे हात हात आपल्याला बळकट करायचे आहेत. त्या प्रसंगी एवढंच मी आपल्या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
कलमदार अमोल पवार, आमचे प्रचारक, आमचे राष्ट्रीय गायक चव्हाण साहेब आणि सर्व पवार कुटुंब, इथले स्थानिकचे सर्व नागरिक आणि मित्र. खरं म्हणजे अमोलनं पहिली लढाई ही जिंकली की त्याच्या तिकिटाच्या लाईनामध्ये लाईनीमध्ये अनेक दिग्गज थैल्या घेऊन उभे होते आणि त्याचे साक्षीदार आम्ही दोघं आहोत. हे रस्त्यानं होते, मी तिथं पोहोचलो होतो आणि एक गँग तिथं होती. आणि मला सचिनचा निरोप आला. सचिनचं नाक फार तीक्ष्ण आहे, त्याचे कानही फार तीक्ष्ण आहे. त्याला इथं वास आला. त्याला इथं परत पुन्हा ऐकलं की दादा लागू पडा. म्हणलं काय झालं सचिन? म्हणजे टोळ्या आल्या तिला. म्हणलं कशाच्या? म्हणजे अमोलचं तिकीट कापायसाठी पैसे घेऊन लोक आले. म्हणलं हिवाळे सर कुठे आहेत? हिवाळे सरला फोन लावला, दादा म्हणजे मी इगतपुरीला आलो. अरे म्हणलं मला एकट्याला जमन केले. आणि मला बघितल्यानंतर त्या टोळ्या एकदम थंडगार झाल्या की आता याला डाउनलोड कसं होईल, याला सोडून ते तिकीट कसं मिळवते. पण आमची पहिल्यांदाच अशी स्ट्रॅटेजी ठरली होती की आम्ही फक्त आमच्याच कार्यकर्त्याला तिकीट देऊ, चाहे कोणी किती बी रुपये घेऊन येऊ त्याला आम्ही तिकीट देणार नाही. आणि म्हणून गेले तीन महिने मी संपूर्ण मराठवाड्यामध्ये हेच भाषण करतोय की मी फक्त माझ्या कार्यकर्त्याला तिकीट देईन, तिकीट विकल्या जाणार नाही. आणि पार्टीवर जो डाग लागलेला आहे ही पार्टी तिकीट विकते तिकीट विकते, मी असं बिलकुल होऊ देणार नाही. आणि म्हणून तुम्ही बघत असाल की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्या कार्यकर्त्याला तिकीट दिलेलं आहे. आम्ही हे पाहिलं नाही आपला कार्यकर्ता किती श्रीमंत आहे किती गरीब आहे. आमच्या नेत्यांना सायकलीवर प्रचार करून सत्ता आणून दाखवलेली. म्हणून आम्ही कुठल्या पैशावाल्याच्या नादी लागलो नाही, तर आम्ही आमच्या अमोल पवार सारखे आमचे जे तरुण आहेत त्या तरुणाच्या हाती आज तिकीट दिलेले आहे. तशी ही वस्ती सर फार भाग्यवान आहे.
औरंगाबाद शहरामध्ये सगळ्यात अगोदर जर हत्ती कुणाला समजला असेल तर ती हीच वस्ती आहे पहिल्यांदा. आणि म्हणून मला अभिमान आहे की या वस्तीमधून आमचा तरणा बाण अमोल तिथून उभा आहे आणि इथं आज आमची सभा होते. मी इथल्या नागरिकांना एकच विनंती करेन, जसं आमच्या चव्हाणनं सांगितलं की अरे तुमच्यावर अत्याचार काऊन होतात, अन्याय काऊन होतात, पाच वर्ष तुम्ही बाबा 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 करता आणि निवडणुकीच्या दिवशी तोबा तोबा करता, आहे की नाही? पाचशे रुपयात हजार रुपयामध्ये आम्ही आमचं मतदान असं मतदान विकतो की जे आमच्या तरुण लेकीच्या इज्जतीच्या बरोबर आहे. आपण आपल्या लेकीला, आपल्या तरुण लेकराला किती सांभाळतो की कोणी हिच्याकडे वाकड्या नजरेने पाहू नये, तिच्या इज्जतीवर कोणी घाला घालू नये, म्हणून असे बाप आई तिचे भाऊ किती तिला सांभाळतात, त्याच्याही पेक्षा मतदानाची जास्त किंमत आहे. का बरं किंमत आहे? का बरं तुमच्यावर अन्याय अत्याचार होते? कारण तुमचं पॉवर मध्ये कोणी नाही, तुमचं कोणी खासदार नाही, कोणी आमदार नाही, कोणी मुख्यमंत्री नाही. तेव्हा मायावती बहीण मुख्यमंत्री झाली तर तुम्हाला नवल वाटेल, चाळीस हजार गुंडे कोंडून टाकले, काही काही प्रदेश सोडून दिला तिच्या धाकामारी. आणि खबरदार कधी एखाद्या माय माऊलीवर एखाद्या माणसावर आमच्या जर कधी अन्याय झाला तर तुम्हाला उभा चिरून टाकीन. आणि या धाकामारीत सारे ते सारे गुंडे उत्तर प्रदेशामधून फरार झाले. अगदी तेच सांगतो, आमचा अमोल जर उद्या आमदार झाला तर काय मजा लगे फुलंब्रीच्या मतदारसंघामध्ये आमच्या माय माऊलीवर कोणी अत्याचार करेल, आमच्या माग मार समार हिलवडल काही काही तेली माळी कोळी साळीवरती कोणी अत्याचार करेल त्याच्या नरडीचा फोड घेतल्याशिवाय आमचा वाघ राहणार नाही. आणि म्हणून आम्ही अतिशय तरणा अतिशय तरफदार माणूस इथं एक उमेदवार म्हणून तुमच्या कोटीमध्ये टाकलेला आहे. आता ही तुमची जबाबदारी, फुलंब्री तालुक्यातल्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांची मतदाराची ही जबाबदारी आहे की तुम्हाला नरडीचा व्होट घेणारा पाहिजे तर तुमच्या नरडीवर आलेलं अशी वाचवणारा पाहिजे. याचं कारण असं की जे जे पक्ष आमच्या हिवाळे साहेबांना सांगितलं की जे पक्ष भांडवलदाराच्या पैशावर आणि तुम्हाला गोरगरिबाच्या रक्ताच्या शोषणावर मोठे झालेले ते पाहिजे का तुमच्यासाठी रात्रंदिवस अहोरात्र झगडणारा, तुमच्या जीवावर आलेली गोम दूर करणारा उमेदवार पाहिजे, हे खऱ्या अर्थाने ठरवायची आता वेळ आलेली आहे. आणि म्हणून या छोट्याशा प्रसंगी मी एवढीच एक विनंती करेल की खा बापाचं गा बी बापाचं, खातात बापाचं गातात
आज या कार्यालयातून उद्घाटन होणे आणि प्रचाराचा नारळ फोडणे सुरुवात झालेली आहे. काल परवाच फुलंब्री मतदारसंघामध्ये शहरामध्ये बी ग्रामीणमध्ये बी आम्ही कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि अमोल पवारला बाबासाहेबांच्या हत्तीवर निवडणूक लढण्यासाठी उभा. माझी तुम्हाला या परिसराच्या नागरिकांना, बांधवांना, मायबापांना विनंती राहील की आतापर्यंत तुमच्या माझ्या पूर्वजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस हत्तीवर निवडणूक चिन्हावर उभा होते त्यावेळेस कळत न कळत अज्ञान असेल, ती संधी मिळाली नसेल, ही संधी आता तुम्हाला आणि आम्हाला चालून आलेली आहे की जे बाबासाहेबांच्या उपकारांना तुम्ही आणि आम्ही बंगल्यामध्ये राहू लागलो, गाड्यामध्ये फिरू लागलो, चांगले चांगले कपडे घालू लागलो आणि काजू बदाम खाऊ लागलो, ही सगळे उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे तुमच्या माझ्यावर असेल. प्रवादाने हिवाळे सर आले, त्यांचे आगमन झालंय. हे सगळे उपकार बाबासाहेबांचे असल आणि मग बाबासाहेबाला तुम्ही आणि आम्ही काय देऊ शकतो? तर बाबासाहेबांनी तुम्हाला आणि मला सांगितलं होतं.
मतदारसंघातून बसपा गेटावर उभे आहे. काय सांगाल त्याबद्दल? आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलं,
आज फुलंब्री मतदारसंघामध्ये संजयनगर येथे या आपल्या कार्यालयाचे उद्घाटन झालेलं आहे. मी विधानसभेतील मतदारसंघातील सर्व नागरिकांना समाज या ठिकाणी सांगू इच्छितो की या मतदारसंघामध्ये, या देशामध्ये मनुवादी पार्टी या देशावरती दलितावरती खूप मोठ्या प्रकारे त्यांनी अन्याय केलेला आहे. परंतु बहुजन समाज पार्टी ही एकमेव अशी पार्टी आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारेची, महापुरुषांची विचारधारेची पार्टी आहे आणि समानतावादी विचारधारा या पूर्ण देशामध्ये पसरवण्याचे काम करत आहे. मी या राष्ट्रीय पक्षाचा उमेदवार म्हणून सर्व नागरिकांनी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण बहुजन समाज पार्टीला जास्तीत जास्त मतदान करावे आणि बहुजन समाज पार्टीच्या हत्ती निशाणीला या सभागृहामध्ये निवडून द्यावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
प्रचाराच्या सगळ्याच पक्षाने जोर सुरू केला. आपला प्रचार कसा सुरू आहे आणि लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे. निवडणूक चालू झाल्यापासून या ठिकाणी प्रचार चालू झालेला आहे. आम्ही पूर्ण विधानसभेमध्ये सभा रॅलीचे नियोजन केलेलं आहे. नागरिकांचा, समाजाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे आणि सर्वांची पसंती ही बहुजन समाज पार्टीच्या हत्ती निशाणीला आहे असे सर्वांचा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे.
या निमित्ताने मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदारांना एवढे सांगू इच्छितो की बहुजन समाज पार्टी हत्ती निशाणी आणि निळा झेंडा हा सभागृह पाठवण्या सभागृहामध्ये पाठवण्यासाठी खूप प्रकारे समाजापर्यंत पोहोचत आहे. आपण या हत्ती निशाणीला जास्तीत जास्त मतदान करावे एवढी त्यांना आवाहन करतो.